बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. गणेश चतुर्थी आणि गणेशोत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्याला राजापूर तालुक्यातील दळे या ठिकाणी घेऊन जातोय. यशराज चित्रशाळेमध्ये आपण जातोय. गणपती बाप्पा. दळे येथील प्रसिद्ध मूर्तिकार श्री यशवंत गिरकर यांच्या यशराज चित्रशाळेमध्ये आपण जातोय. त्यांच्या घरी देखील आपण जाणार आहोत. मी पहिल्यांदा आपल्याला चित्रशाळेमध्ये घेऊन जातोय.
गडबड आहे.
या पाऊस भरपूर आहे ना, म्हणून कालच बरेच गेले असतील ना पावसामुळे?
होय होय होय. काल बहुतेक गेले सगळे, मोठे मोठे सगळे गेले.
होय ना,
जैतापूर नाही, आगरवाडी सगळे होते.
ओके. पती
हे बघ,
कुठे आहेत हे?
ते बघ नेस नेसवलेलं.
अरे वा, सुंदर छान मूर्ती.
हे बघ, हा एक नेसवलेला.
कुठे आहे हे? बनवलं, हे केलं ना
हम्म, हे बघ.
श्रेय हे नाही
हे प्रणव गिरकर.
प्रणवने.
प्रणव.
ओके, छान मस्त. गेले दोन तीन दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे बरेच लोकांनी कालच संध्याकाळपर्यंत आपले गणपती नेले आहेत. आता आज गणेश चतुर्थीच्या दिवशी सुद्धा अनेक गणेश मूर्ती नेण्यासाठी भाविक या चित्रशाळेमध्ये येत आहेत. काही गणपती त्यांच्या घरीसुद्धा आहेत गिरकरवाडीमध्ये, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत.
सावकाश
सावकाश सावकाश.
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया चित्रशाळेतून आता थेट आपण त्यांच्या घरी जातोय. मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत, तीव्र उतार आहे आणि हळूहळू ह्या मूर्ती सर्व घेऊन येत आहेत.
गावागावात अनेक चाकर.
चाकरमानी सुद्धा दाखल झालेले आहेत. मोठ्या उत्साहामध्ये हा उत्सव सर्वजण आपापल्या घरी साजरा करणार आहेत. आता मी तुम्हाला थेट गिरकर यांच्या निवासस्थानी घेऊन जातो. त्या ठिकाणी सुद्धा मूर्ती बनवण्याचं काम सुरू असतं. यशराज चित्रशाळा जी मी मगाशी दाखवली तिथे पण होतं आणि आता त्यांच्या आपण घरी जातोय. पाऊस पडतोय त्यामुळे घाटीला हे बुळबुळीत खूप झालेली आहे. या त्यांच्या आपण घरी जा पोचलोय आता. माझ्या सासरवाडीचे गणपती आणण्यासाठी आलो आहे. आप्पा आहेत भाटकर, हे माझे चुलत सासरे आणि कृपासुद्धा आहे. झाला घेतला हा आपला आहे.
हम्म, हम्म. हा.
माझ्या सासरवाडीची ही श्रींची मूर्ती आहे. प्रणव गिरकर यांनी अतिशय सुंदर सजवलेली आहे मूर्ती.
या.
ती आता आपण घरी घेऊन निघालेलो आहोत. श्रेयस यशवंत गिरकर यांचा नातू आणि पूर्वेश मदत करतायत.
या सावकाश. सगळे व्यवस्थित घेऊन
ज्ञानो आणली होती, ज्ञानोतून आता आम्ही गणपती घेऊन येतोय. आप्पा सावकाश या.
गणपती बाप्पा.
जैतापूर मधीलवाडी येथे आपण आलोय भाटकर यांच्या निवासस्थानी, म्हणजे माझ्या सासरवाडीला श्रींचं आगमन झालेलं आहे.
चला चौकट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भाटकरांच्या निवासस्थानी श्रींची मूर्ती विराजमान झाली आहे. आता मी पुन्हा तुम्हाला दळ्यावरती घेऊन जातोय.
चला.
काही क्षणचित्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
तीन शेट.
घ्या घ्या बसवा.
हा
आंबे.
हा काय ते
फुलपाखरा वालवा.
फुलपाखरावर बसलेलो हा मग
फुलपाखरो वालवा.
म्हणजे
फुलपाखरो वालवा.
फुलपाखराला गणपती हा खाया तो.
हा.
चल बघूया, दाखव, चल चल दाखव. दीदी कशाला तू चल, दीदी दीदी आहे बरोबर. चल चल. गुरुजी, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार.
दळे येथील श्री यशराज गणेश चित्रशाळेमध्ये आपण आलेलो आहोत. अनेक भाविक मूर्ती नेण्यासाठी आलेले आहेत. ती काही क्षणचित्रे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावी यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. देवळेकरांचा राजा, देवळेकर कुटुंबीय आपली मूर्ती नेत आहेत. त्याचबरोबर हे आमचे शेजारी संतोष, सुहास यांनी सुद्धा गाडी आणली आहे.
व्हिडिओ आहे त्याला जाऊ दे.
त्यांची तीन मूर्ती आहेत आमच्या सड्यावरती नेण्यासाठी ते आलेले आहेत.
पाऊस येतोय, पाऊस येतोय.
आणि आता गाडीमध्ये कसे बसवायचे याचा विचार करतायत. गाडीमध्ये मूर्ती ठेवणार आहेत आणि घेऊन जाणार आहेत. गेले दोन तीन दिवस सतत पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक जणांनी डोक्यावरून गणपती नेण्यापेक्षा गाडीतून नेणं पसंत केलं आहे. अनेक जण गाड्या घेऊन आले, सजवून घेऊन आले, तर काही लोक हातातून किंवा डोक्यावरून गणपती नेत आहेत.
अरे मस्त. हा बस, ओके, गुड गुड शॉट. घे घे रवी.
रवी गिरी आणि गणेश गिरी हे दोघं जण या ठिकाणी आहेत, ते मदत करतात सर्वांना.
गणपती बाप्पा मोरया.
स्वप्नील पंगेरकर आगरवाडीचे, त्यांची ही मूर्ती आहे.
व्यवस्थित पकड.
ते आपल्या बाप्पाची मूर्ती घेऊन घरी निघालेले आहेत.
गणपती बाप्पा मोरया. गणपती न्यायला कोण कोण आलेत? वाव. तुला कुठे ससूला? ससूला आला काय? परी कुठे आहे? परी चला गणपती बाप्पा. काय ये तू ये. कुठे चालले?
मूर्ती घ्यायला.
गणपती बाप्पा आणायला.
हो.
आणि हे ससूला कुठे चालला
तो पण गणपती आणायला.
तुम्ही? होय ना, चला चला लवकर लवकर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
होत ना, कुठचं आहे नाट्यात ना? दळे येथील यशवंत गिरकर यांच्या या मूर्तिशाळेमध्ये परिसरातील अनेक गावातून लोक श्री गणेशाची मूर्ती नेण्यासाठी येत असतात. आता यावर्षी मोठ्या प्रमाणावर गाड्यातून लोक श्रींची मूर्ती नेण्यासाठी आले आहेत. पूर्वी सर्वजण डोक्यावरून गणपती न्यायचे, पण आता सर्वांच्या घरोघरी गाड्या झाल्यामुळे प्रत्येकजण आपली चार चाकी घेऊनच येत असतो. चारुदत्त मांजरेकर, सच्चिदानंद मांजरेकर, सुबोध मांजरेकर आणि मांजरेकर कुटुंबीय यांची श्रींची मूर्ती त्यांनी आपल्या गाडीमध्ये ठेवलेली आहे. कालच नवीन गाडी घेतलेली आहे प्रसादने आमच्या, आणि त्या गाडीमधून आता श्रींची मूर्ती घेऊन जात आहेत. <laughs> दंदन काका, काय झालं? कुठे आहेत गणपती? हे काय गाडीत आहेत? बघित ते बाय, हे बाय वरती गाडीत गाडीत बघितलीस तू? आज गणेश चतुर्थी आहे आणि आज आगमन सोहळा होतोय. श्रींच्या मूर्ती घरोघरी नेल्या जात आहेत. ती क्षणचित्रे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यासाठी हा मी व्हिडिओ करत होतो. श्री यशराज गणेश चित्रशाळा दळे या ठिकाणी आपण आलो होतो. यशवंत गिरकर ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत. त्यांचं वय साधारण पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास आहे. पण त्यांचे सुपुत्र संतोष गिरकर, मनोज गिरकर आणि सतीश गिरकर, त्याचबरोबर त्यांचे नातू प्रणव, श्रेयस आणि त्यांचे शेजारी पाजारी मित्रपरिवार त्यांना या कामामध्ये मदत करत असतो. संपूर्ण पंचक्रोशीतून त्यांच्याकडे मूर्ती नेण्यासाठी लोक येत असतात. जैतापूर दळे राजापूर तालुक्याच्या पश्चिमेला वसलेली ही छोटीशी गावं, निसर्ग सौंदर्याने नटलेली ही सुंदर गावं, अरबी समुद्राच्या काठावर वसलेली ही गावं आणि त्या गावातील श्रींच्या मूर्तीचा आगमन सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. गणपती बाप्पा मोरया. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.